ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या पुन्हा एकदा चर्चा. आदित्य आणि अमित ठाकरेंच्या सकारात्मक प्रतिक्रियांमुळे चर्चांना जोर. मुंबई महापालिका निवडणुकांच्या तोंडावर ठाकरे बंधू एकत्र येणार का? विधानसभा निवडणुकांनंतर आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा धुरळा उडणार आहे. महाराष्ट्रात प्रचंड बहुमतासह सत्तेत आल्यानंतर महायुतीचा, विशेषतः भाजपचा आत्मविश्वास चांगलाच वाढलाय. मुंबईसह राज्यातील महत्त्वाच्या महापालिकांवर कमळ फुलवण्यासाठी भाजपने हालचाली सुरू केल्या आहेत. पक्षामध्ये पडलेली फूट, त्यात विधानसभा निवडणुकांमधील पक्षाची निराशाजनक कामगिरी यामुळे उद्धव ठाकरे चांगलेच बॅकफुटला गेलेत. अशात मुंबई महापालिकेवर भगवा कायम ठेवणं ही उद्धव ठाकरेंसाठी कसोटीच ठरणार आहे. दुसरीकडे राज ठाकरे यांच्या पक्षाला यंदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये सपशेल अपयश आलंय. गेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये पक्षाला मिळालेली एक जागा देखील मनसेला कायम ठेवता आली नाहीये. अशात महापालिका निवडणुकांमध्ये दोन्ही बंधू एकत्र येण्याचा राजकीय प्रयोग करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा रंगली आहे. ठाकरेंची पुढची पिढी अर्थात आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी देखील याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया देत राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडणार असल्याचे संकेत दिलेत. याबाबत बोलताना आदित्य आणि अमित ठाकरे नेमकं काय म्हणालेत ऐकूयात.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण ही पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
माझी भूमिका एवढंच आहे, तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाहीये. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार. पण मी 2014ला 17ला बघितलंय, 2014-17 सोडा, मी कोविड काळात बघितलंय, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे भीषण एक आजार आलाय आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल. तर मला वाटतं की त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडिया समोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
सर,
त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात.
एक्झॅक्टली ते होताना दिसत नाही का तुम्हाला?
त्याच्यामुळे मी तुमच्या समोर येऊन काही होणार नाही. आणि हे जे येतोय ते कशासाठी येतोय तुम्हाला पण माहिती आहे की जे बोलतायत सकाळी उठून ते कोणाला फसवताय तुम्ही? म्हणजे ते दोन भाऊ आहेत, ते बोलतील ना एकत्र.
यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा का मग? यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा का मग?
कोणीही घ्यावं, मी नाही घेऊ शकत.
अमितजी, जे विरोधक आहेत ते असं म्हणतायत की दोन्ही ठाकरे जरी एकत्र आले तरी आमच्या किंवा इतर पक्षावर कोणताही परिणाम होणार नाही, हे शून्य आहे. कसं पाहता?
नाही, मी जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत मी त्याच्यावर वक्तव्य करणार नाही.
पण तुमची इच्छा आहे का एकत्र यायला?
तुमची काय इच्छा आहे?
परिवारातील सदस्य म्हणून.
तुमची इच्छाच नाहीये.
पत्रकार कशी यायची?
मग माझी राजसाहेबांची जी इच्छा आहे ती माझी इच्छा आहे.
महापालिका निवडणुकांच्या तोंडावर मराठी अस्मितेचा मुद्दा समोर ठेवत दोन्ही ठाकरे बंधू आपल्यातील कटुता बाजूला सारून एकत्र येणार की पूर्वीप्रमाणेच यंदाही ठाकरेंच्या एकत्र येण्याच्या चर्चा हवेतच विरणार, हे लवकरच समोर येणार आहे.